अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या आषाढी एकादशी आहे, ज्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असेही म्हणतो. बघा, आषाढी एकादशी ही सर्व एकादशींपैकी सर्वात सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. या एकादशीचं व्रत धरल्याने आपल्याला अन्य चोवीस एकादशींच्या फळाची प्राप्तता होते. तुम्ही एरवी एकादशीचं व्रत नाही धरलं, उपासना नाही केली किंवा काहीच नाही तुम्हाला जमलं तरी चालतं, पण जेव्हा तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत धरता, या दिवशी उपवास करता, भगवान श्रीहरी विष्णू विठ्ठलाची सेवा करता, तेव्हा लक्षात ठेवा त्या सेवेचं, त्या व्रताचं तुम्हाला वर्षभरात येणाऱ्या सगळ्या एकादशींचं पुण्य लाभतं. बघा, एरवी तुम्हाला जी लोकं काहीच करताना दिसणार नाहीत ती लोकं सुद्धा या एकादशीला व्रत धरताना दिसतात, या एकादशीला उपाय आणि सेवा करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीला करावायची एक सर्वात प्रभावी सेवा सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं, खूप सेवा नाही जमली, अगदी तुम्हाला काही तुमच्या मेडिकल कंडिशनमुळे उपवास पण नाही जमला तरी चालेल, पण उद्या एकादशीच्या दिवशी गाईला म्हणजे गोमातेला न विसरता ही वस्तू खाऊ घाला. बघा, उद्या एकादशीच्या दिवशी गोमातेचं जे पुण्य आहे ते असंख्य पटीने आहे. उद्याचा दिवस हा गोमातेची सेवा करण्यासाठी आणि तुळशी मातेची सेवा करण्यासाठी खूप प्रभावी आहे. आता तुळशीची जी सेवा आहे ती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, मात्र या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा प्राप्त होण्यासाठी, तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, संकटे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. मग अशा तीन वस्तू आहेत, या तिघांपैकी एक जरी वस्तू तुम्ही उद्याच्या दिवशी गोमातेला खाऊ घातली तर लक्षात ठेवा, भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचंय, उद्या सकाळी स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आहे. अभ्यंग स्नान असेल म्हणजे कुठे जर तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जा, नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र गोजल सॉरी थोडंसं गोमूत्र घाला, गंगाजल घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. स्वच्छ पवित्र कपडे परिधान करा. देवघरामध्ये तुळशीच्या समोर आणि उंबरठ्याच्या समोर न विसरता उद्या तुपाचा दिवा लावा. आपली घरातली जी काही पूजा अर्चा आहे ती सगळी करून झाली की त्याच्यानंतर हा उपाय करायचा. सगळ्यात पहिले काय करायचं, एक केळीचं पान घ्यायचं, हिरवं असणारं छान एक केळीचं पान घ्यायचं आणि त्या केळीच्या पानावरती अर्धा किंवा पाव किलो चण्याची डाळ उकडून घ्यायची. अर्धा किलो घ्या, पाव किलो घ्या, ती आजच भिजत टाकली तरीही चालेल, सकाळीच भिजत टाकली तरीही चालेल. थोडी भिजत टाका, ती डाळ उकडा. उकडल्यानंतर केळीच्या पानावर ही डाळ ठेवायची आहे उखडलेली आणि त्याच्यावरती तुम्हाला एक दोन चमचे साखर घालायची आहे, दोन चमचे साखर. आता याच्यावरती तुम्हाला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं. आपली जी इच्छा असेल ती इच्छा त्यामध्ये सांगायची, जी इच्छा असेल ती त्यामध्ये सांगायची. हे केळीचं पान दोनही हातामध्ये घ्यायचं, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना फिरवायचं, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना फिरून घराच्या बाहेर जायचं. जिथे गोशाळा किंवा गोमाता असेल त्या ठिकाणी जाऊन हे गोमातेला खाऊ घालायचं. ते खात असताना थोडा वेळ तिथेच थांबा. तुम्हाला तुमच्या हाताने खाणं देणं शक्य नसेल तिथे खाली ठेवा किंवा बाजूला कोणी लोक असतील त्यांना सांभाळणारे तर त्यांच्याकडे द्या. संपूर्ण गोमातेने ते खाईपर्यंत तिथेच राहायचं आहे. जसं गोमाता ते खाईल चणा डाळ आणि साखर, तुम्हाला तिथे बसून फक्त गोमातेला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, हा उपाय जो आहे ना हा तांत्रिक शास्त्रातला आहे, जो इच्छा प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. जसं तुम्ही चणा डाळ आणि साखर गोमातेला खाऊ घालताना तुमच्या घरातला प्रत्येक कानाकोपऱ्यात जसं तुम्ही हे फिरून आणता, तुमच्या घरातली नकारात्मकता बाहेर जाते. ज्या इच्छेसाठी सतत अडथळे येत होते, संकट येत होती, तर ते अडथळे दूर होतात. तुमची इच्छा पूर्ण कर करताना ज्या काही अडचणी येत होत्या ना त्या अडचणी दूर होतात. जसं हे गोमाता खाऊ लागते ना आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही तिच्याकडे बघून काही मागता ना ते तुम्हाला शंभर टक्के मिळतं. आता दुसरा उपाय जो आहे हा दुसरा उपाय यश मिळण्यासाठी, बरकत येण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहण्यासाठी, मुलांची कुटुंबाची प्रगती होण्यासाठी काय करायचंय, उद्या आषाढी एकादशीला एक छान जुडाभर तुम्हाला गवत घ्यायचं आहे. त्याला चार असंही म्हणतो, चारा किंवा गवत. एक मुठभर गवत तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत थोडासा दुर्वा घ्यायचा आहे. गणपतीला जो दुर्वा वाहतो हा दुर्वा, थोडासा दुर्वा, गवताचा चारा आणि त्या गवताच्या चाऱ्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे तूप, गाईचंच तूप. गाईचंच तूप तुम्हाला दुर्व्यावर आणि त्या गवत्या गवतावरती तुम्हाला थोडंसं शिंपडायचं आहे. खूप नका टाकू, थोडं एक, एक दोन चमचेभर शिंपडा. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला त्या व्यक्तीवरून, ज्या व्यक्तीला तुम्हाला यश हवं आहे असं वाटते, ज्याला बरकत हवी आहे असं वाटते, ज्याच्याकडे सकारात्मकता यावी असं वाटते, ज्याची प्रगती व्हावी असं वाटते, तर त्या व्यक्तीवरनं हे गवत आणि तो दुर्वा तुम्हाला उतरवायचा आहे. जुडी हातात घ्यायची, त्या व्यक्तीवरनं एक पाच वेळा उतरवायची आणि ही उतरवलेली जुडी जी आहे ही गोमातेला खाऊ घालायची. आपल्याच हाताने खाऊ घाला शक्यतो, नसेल शक्य तर तिथे सांभाळणारे लोक असतात त्यांना सांगितलं तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतर त्या व्यक्ता व्यक्तीच्या कामात येणारे अडथळे दूर होतील, अपयश निघून जाईल, प्रगती होईल, यश मिळेल, प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती होईल. आता तिसरा उपाय तुम्हाला सांगते, हा सुद्धा अत्यंत साधा, सोपा आणि खूप प्रभावी आहे. हा उपाय कुणीही करू शकतं, जो मी स्वतः उद्या करणार आहे. तुम्हाला थोडंसं तांदळाचं पीठ म्हणजे कणिक घ्यायची आहे किंवा गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. तांदळाचं गव्हाचं जे कुठलं पीठ घेतलेलं आहे त्याचा एक गोळा करायचा आणि त्या गोळ्याच्या मध्यभागी त्या गोळ्याच्या मध्यभागी तुम्हाला थोडीशी मुगाची मुगाचं जे पुरण असतं म्हणजे मुगाची डाळ उकडून त्याचं जे सार होतं, जसं आपण चणा डाळ उखडतो पुरणपोळ्या बनवायला, तसं मूग डाळ उकडायची आहे. मुगाची डाळ उकडून घ्यायची आहे आणि उखडल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे ती मऊ करायची आहे. आता त्याचं जे पुरण तयार होईल फक्त मुगाच्या डाळीचं, ते तुम्हाला त्या पिठामध्ये भरायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला याची पोळी करायची आहे. म्हणजे मुगाच्या डाळीची एक तुम्हाला चपाती किंवा एक तुम्हाला भाकरी बनवायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडासा गूळ लावायचा आहे. त्या पोळीवरती किंवा भाकरीवरती तुम्हाला थोडासा गुळाचा पाक, गूळ थोडंसं पातळ करून घ्यायचं पाण्यात वगैरे आणि दोन तीन चमचे त्याच्यावरती ते पसरवायचं. आता ही मुगाची गोड गुळाची पोळी घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जायचं. तिथे गेल्यानंतर ही पोळी गोमातेच्या समोर ठेवायची, इच्छा सांगायची, कामातील अडथळे दूर करण्यासाठी तिला प्रार्थना करायची. शक्यतो आपल्या दोनही हातांनी ही गोड पोळी जर तुम्ही तिला खाऊ घातली आणि तिची जीभ जर तुमच्या हाताच्या या भाग म्हणजे या भागांना जर लागली तर तुमचं भाग्य क्षणात बदलेल. कारण बघा, आपलं भाग्य आपण म्हणतो की आपल्या हातात असतं, आपल्या हातावर या रेषांवर असतं. ज्योतिषांकडे जातो तेव्हा ते हात बघतात, ह्या शिरा बघतात. हे दुर्भाग्य झालं असेल, याच्यात कितीही अडथळे असतील, काही असेल, पण जेव्हा गायीची ती पवित्र लाळ जीभ हा आपल्या हाताला लागते तेव्हा हे दुर्भाग्य सौभाग्यात बदलतं. खूप साधे सोपे तीनही उपाय आहेत, तिघांपैकी कुठलाही करा, एक करा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.